मुंबई अहमदाबाद महामार्गावर मेंढवण खिंडीत झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास डस्टर कार मुंबईच्या दिशेने जात होती. यावेळी मेंढवण खिंडीच्या उतारावर मनोर गेट हॉटेलसमोर कॉन्क्रीटच्या रस्त्यावर पांढरे पट्टे मारण्याचे काम सुरू होते. त्यामुळे एक मार्गिका बंद करण्यात आली होती. समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने अचानक ब्रेक दाबला. त्यामुळे भरधाव वेगाने आलेल्या डस्टर कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि समोरच्या वाहनाला जाऊन कार धडकली. त्याचवेळी कारच्या पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या ट्रकने डस्टर कारला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की कारचा चेंदामेंदा झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील ग्लोरिया वेल्स वय त्र्याहत्तर, क्लेंटन वेल्स वय बेचाळीस आणि फॅबिओलो वेल्स वय पंचेचाळीस अशी अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. तर हेनान वेल्स वय त्रेसष्ट आणि रेडॉन वेल्स वय नऊ हे जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी मनोरमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मनोर पोलिसांनी तिघांचे मृतदेह ताब्यात घेत पुढील कार्यवाही सुरू केली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.